माहिती. आणि एक महत्त्वाची अपडेट हाती येते. अहमदाबाद विमान दुर्घटनेप्रकरणी आता दुर्घटनाग्रस्तांना टाटा समूहाकडून 1 कोटी रुपयांच्या मदतीची घोषणा करण्यात आलेली आहे. एक महत्त्वाची अपडेट, अहमदाबादमध्ये जी भीषण विमान दुर्घटना घडलेली होती या दुर्घटनाग्रस्तांना आता टाटा समूहाकडून 1 कोटी रुपयांच्या मदतीची घोषणा करण्यात आलेली आहे. आता मदतीसाठी हात सरसावलेले आहेत. अहमदाबादमध्ये जी विमान दुर्घटना घडलेली होती त्यानंतर आता टाटा समूहाकडून दुर्घटनाग्रस्तांना 1 कोटी रुपयांची मदत आता जाहीर करण्यात आली आहे. एअर इंडियाच्या विमानाचे मुख्य वैमानिक सुमित सभरवालच्या पवई येथील घरी आमदार दिलीप लांडे हे आता पोहोचलेले आहेत. एअर इंडियाचे जे मुख्य वैमानिक होते सुमित सभरवाल यांनी खरं तर आपत्कालीन संदेश पाठवलेला होता आणि त्यानंतर आता या विमान दुर्घटनेमध्ये काय नेमकं त्यांचं झालेलं आहे याबद्दल कळू शकलेलं नाही, परंतु आता एअर इंडियाच्या विमानाचे मुख्य वैमानिक जे सुमित सभरवाल होते.